राज्यात उन्हाचा चटका वाढला असून काही भागात यलो अलर्ट देण्यात आलेला आहे. कोकणात उष्णता कायम आहे. पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हफ्ता आज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालाय. तर पीएम आवास योजनेच्या लाभार्थ्यांना महाराष्ट्र सरकार एक्स्ट्रा अनुदान देणार आहे. तसंच लाडक्या बहिणींना होळीला आणखी एक गिफ्ट मुख्यमंत्री फडणवीस देणार आहेत. एम पी एस सीकडनं पी I S अतिरिक्त पात्र उमेदवारांच्या फिजिकल टेस्टचं शेड्यूल जारी करण्यात आलेलं आहे. रोहित शर्मा आणि मोहम्मद शमीच्या दुखापतीबद्दल श्रेयस अय्यरनं अपडेट्स दिले आहेत. तर छावा चित्रपटावर टीका केलेल्या मराठी अभिनेत्रीनं आता यू टर्न घेतलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पंचवीस फेब्रुवारी, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात. राज्यात उन्हाचा चटका वाढल्याची. राज्यात उन्हाच्या झळा वाढतायत. सोमवारी सकाळपर्यंत सोलापुरात सत्तावीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. तर मंगळवारी कोकणात उष्ण आणि दमट हवामानामुळे यलो अलर्ट देण्यात आला. राज्यात इतरत्रही उन्हाचा चटका जाणवेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. दुपारच्या वेळी उन्हाच्या झळांमुळे घराबाहेर पडणं तापदायक ठरतंय. उकाड्यानं घामाच्या धारा वाहतायत. देशात सोमवारी आंध्र प्रदेशात सर्वाधिक अडोतीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर महाराष्ट्रात सोलापुरात सदोतीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं. कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात उन्हाचा चटका अधिक आहे. सोलापूरनंतर भंडाऱ्यात सदोतीस पूर्णांक सहा अंश, अकोल्यात सदोतीस पूर्णांक एक अंश तर पुण्यात पस्तीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झालेली आहे. भंडारा, सांताक्रूज, जेऊर आणि अकोला इथं पारा सदोतीस अंशांवर पोचलाय. तर सांगली, यवतमाळ, ब्रह्मपुरी आणि चंद्रपूर इथं तापमान छत्तीस अंशांवर होतं. दरम्यान उत्तर महाराष्ट्रासह राज्याच्या विविध भागांमध्ये पहाटे काहीसा थंडावा जाणवतोय. मंगळवारी कोकणातील ठाणे, मुंबई, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये उष्ण व दमट हवामानाचा इशारा कायम आहे. राज्याच्या कमाल तापमानात वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हफ्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्याची. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसावा हफ्ता आज शेतकऱ्यांना देण्यात आला. देशभरातील नऊ पूर्णांक ऐंशी कोटी शेतकऱ्यांना याचा मोठा लाभ होणार आहे. पीएम किसान योजनेअंतर्गत बावीस हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम वितरित करण्यात आली आहे. थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा करण्यात येईल.
पीएम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. शेतकऱ्यांना सहा हजार रुपये तीन समान हफ्त्यांमध्ये दिले जातात. शेतकऱ्यांना शेतीशी संबंधित खरेदी, ज्यात खतं, बियाणं, कीटकनाशकं आणि इतर आवश्यक गोष्टी इत्यादींची खरेदी करता येते. पीएम किसान योजनेचा लाभ मिळालाय की नाही हे तुम्हीही तपासू शकता. पीएम किसानच्या वेबसाईटवर जाऊन नो your status या पर्यायावर क्लिक करा. तिथं नोंदणी क्रमांक टाकून ओ टी पी मिळवून तुमचं स्टेटस तुम्ही पाहू शकता. योजनेसंदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही हेल्पलाईन क्रमांक एक पाच पाच दोन सहा एक वरही कॉल करू शकता. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पीएम आवास योजनेच्या लाभार्थ्यांना एक्स्ट्रा अनुदान दिलं जाणार आहे त्याबाबत. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील लाभार्थ्यांना पन्नास हजार रुपये अतिरिक्त अनुदान दिलं जाणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा निर्णय घेतलाय. त्यामुळे लाभार्थ्यांना आता दोन लाख दहा हजार रुपये इतकं अनुदान मिळणार आहे. राज्यमंत्री जयकुमार गोरे यांनी ही माहिती दिली आहे. राज्याच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात पीएम आवास योजनेच्या लाभार्थ्यांना अनुदान देण्यासंदर्भात तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या निर्णयाला मान्यता दिली आहे. लाभार्थ्यांच्या अतिरिक्त अनुदानाचा खर्च राज्य सरकार उचलणार आहे. एका वर्षात वीस लाख घरं पूर्ण करण्याचं आश्वासन सरकारनं दिलंय. दहा लाख घरांसाठी पहिला हप्ता नुकताच वितरित करण्यात आलेला आहे. देशात सर्वाधिक लक्ष्य महाराष्ट्राचं असल्याचंही मंत्री गोरे यांनी सांगितलं. राज्य सरकारनं पहिल्या पंचेचाळीस दिवसात शंभर टक्के घरांचे अर्ज मंजूर केले आहेत. यातला पहिला हप्ता दहा लाख कुटुंबांना देण्यात आलेला आहे. तर पुढच्या पंधरा दिवसात उर्वरित दहा लाख घरांना पैसे वाटण्यास सुरुवात केली जाणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे लाडक्या बहिणींना होळीला खास गिफ्ट मिळणार असल्याची. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना महिन्याला दीड हजार रुपये दिले जातात आणि आता होळीपर्यंत प्रत्येक लाभार्थी महिलेला साडी सुद्धा दिली जाणार आहे. प्रत्येक तालुक्यात रेशन दुकानातनं या साड्या लाभार्थी महिलांपर्यंत पोहोचवण्यात येतील. ई पास मिशनवर अंगठा ठेवल्यानंतर त्यांना एका रेशन कार्डवर ही साडी मिळणार आहे. तर राज्याच्या सहकार पणन आणि वस्त्रोद्योग विभागाकडनं अंत्योदय गटातल्या प्रत्येक महिलेला मोफत साडी दिली जाणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पी I S अतिरिक्त पात्र उमेदवारांच्या फिजिकल टेस्टच्या शेड्यूलची. एम पी एस सीनं पी I S अतिरिक्त पात्र उमेदवारांच्या फिजिकल टेस्टचं शेड्यूल जारी केलंय. महाराष्ट्र अराजपत्रित गट ब सेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस पोलीस उपनिरीक्षकांच्या अतिरिक्त पात्र उमेदवारांची मैदानी चाचणी दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. याची सविस्तर माहिती एम पी एस सीच्या संकेतस्थळावर देण्यात आलेली आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे रोहित शर्मा आणि मोहम्मद शमीच्या दुखापतीबद्दलची. पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यावेळी शमी पायाच्या दुखापतीनं दहाव्या षटकात मैदानाबाहेर गेला होता, तर रोहित हॅमस्ट्रिंग्समुळे अर्धा तास बाहेर होता. दोघे पुढच्या सामन्यात खेळणार की नाही असे प्रश्न विचारले जात आहेत. भारताचा फलंदाज श्रेयस अय्यरनं मात्र चिंतेचं कारण काही नाही असं म्हटलेलं आहे. दोघांनाही खेळण्यात काही अडचण आहे असं वाटत नसल्याचंही श्रेयसनं सांगितलंय. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूया छावा चित्रपटावर टीका केलेल्या मराठी अभिनेत्रीचा युटर्न घेतल्याची. छावा चित्रपटावर टीका करणाऱ्या मराठी अभिनेत्रीनं आता युटर्न घेतलाय. नवरी मिळे हिटलरला फेम अभिनेत्री अक्षता आपटेनं छावा चित्रपटाची स्क्रिप्ट आणि रश्मिका यांच्यावरनं टीका केली होती, पण आता माझ्या म्हणण्याचा चुकीचा अर्थ काढल्याचं ती म्हणते. चित्रपटात दाखवलं ते घडलंच नाही असं मला म्हणायचं नव्हतं असं स्पष्टीकरण आता अक्षतानं दिलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Suraj Yadav.